पचायला हलकी, टम्म फुगलेली, सर्वांनाच आवडणारी कुरकुरीत मिक्स डाळीची भजी आज आपण बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं JYOTI'S Recipe Marathi. अशाच छान छान आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी JYOTI'S Recipe Marathीला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेचच कळतील. मिक्स डाळीची भजी बनवण्यासाठी इथे मी चार तास अगोदर चणा डाळ, मूग डाळ आणि मठाची डाळ भिजत घातलेले होते. या तिन्ही डाळी मी दाखवते. भज्यांसाठी आपल्याला लागणार आहे लसूण, मिरची, कांदा आणि कोथिंबीर. आता एका मिक्सरच्या बाउलमध्ये आपल्याला पाणी असं थोडं निथरून ही डाळ जाडसर वाटून घ्यायची आहे. डाळ एकदम बारीक करायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची, त्याच्यामुळे मिक्स डाळीची भजी अगदी कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत मस्त शिजली जातात. सर्वात शेवटच्या वेळेस आपल्याला लसूण आणि मिरची मिक्सरच्या बाउलमध्ये जाडसर वाटून घ्यायची आहे. लसूण आणि मिरचीची पेस्ट वाटलेल्या डाळीत टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत टाकूया कांदा आणि कोथिंबीर. आता यात टाकूया अर्धा चमचा मीठ आणि हाताने आपल्याला हे पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स झाल्यावर हाताने आपल्याला हे मिश्रण असं फेटून घ्यायचं आहे. असं केल्याने आपली मिक्स डाळीची भजी आतून एकदम पोकळ आणि वरून एकदम कुरकुरीत तळल्या जातील. इकडे मी गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. त्यात आपल्याला छोट्या छोट्या आकाराची किंवा तुम्हाला आवडतील त्या आकाराची भजी टाकून घ्यायची आहे. भजी तेलात सोडताना अगदी हळूवार सोडायची, नाहीतर गरम तेल हातावर येण्याची शक्यता असते. दोन मिनिटानंतर झाऱ्याने ही भजी मोकळी करून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने भज्यांना पलटी करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत आणि भज्यांचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. इथे आपली भजी मस्त तळून झालेली आहे. आता ही भजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला ही भजी मी एकदा जवळून दाखवते. एकदम मस्त अशी ही कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. एकदा अशा पद्धतीने मिक्स डाळीची भजी नक्की बनवून बघा, खायला खूपच कुरकुरीत लागतात आणि पचायला अगदी हलके असतात. माझ्या घरामध्ये तर ही भजी सर्वांनाच खूप आवडतात. तुम्ही जवळून बघा किती मस्त भजी तळल्या गेलेली आहेत. पुन्हा थोडीशी भजी मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. नेहमी गरम तेलामध्ये भजी सोडत असताना हळूवारपणे सोडायची आहे, म्हणजे आपला हात भाजला जात नाही.
इथे मी सर्व भजी मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. खाण्यासाठी तयार आहे कुरकुरीत मिक्स डाळीची भजी. तर मग कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत JYOTI'S Recipe Marathi. तोपर्यंत नमस्कार.